नमस्कार मित्रांनो, मी शेखर पाटील, जनसेवा संस्था नरखेड आणि नागरिक कृती समिती नरखेड यांच्याद्वारे जे जनजागृती अभियान सुरू आहे त्या अभियानाअंतर्गत आज आपण नरखेड शहरातील वार्ड नंबर सतरा गूरमूळे लेआउटमध्ये आलेलो आहे आणि येथील नागरिकांची काय समस्या आहे, नालींची समस्या आहे, लाईटची समस्या आहे, त्यानंतर अ, रोडची समस्या आहे, स्पीड ब्रेकरची समस्या आहे, कुठल्या कुठल्या समस्या आहे, आज इथे नागरिक जमलेले आहे, आज आपण त्यांच्याशी चर्चा करूया. काकू, तुमचं नाव काय?
माझं नाव अरुणा चंद्रशेखर अर अरुणा चंद्रशेखर झाडे. हो, नाही, नाले नाल्या साफ नाही होत, मुलं पडतात.
नाली साफ नाही होत आहे? अच्छा, नाल्या पूर्ण बांधल्या नाही आहे?
नाही बांधल्या नाही आहे, झाकणं पण केले नाही आहे दादा.
अच्छा, तर अ, मित्रांनो तुम्ही पाहू शकता आणि नाली
हो. हो, माझा नातू पण पडला इथे. हं.
अच्छा,
ये रे विहान, ये इथे.
तुम्ही पाहू शकता लहान मुलगा या ठिकाणी पडलेला आहे असं ताई सांगत आहे. आणि अ, तुम्ही पाहू शकता अगदी अ, अ, ग्रामपंचायत सारखी या ठिकाणी नाली बनवलेली आहे आणि अ, या नालीचा
पा पा साप साप पण निघते मोठे मोठे.
नागरिकांना या नालीचा त्रास होत आहे आणि यांची एकच मागणी आहे की लवकरात लवकर या नालीचं काम अ, सुरू करण्यात यावं.
हो हो, पाणी नाही, पाणी नाही जात ना, काही नाही जात. पाणी हो, जाम आहे दादा, पाणी पण नाही जात इथे.
पूर्ण जाम झाली आहे का नाली? आणि अ, कर्मचारी वगैरे येतात का साफसफाई करायला?
हो, येत नाही. हो.
कधी कधी येतात?
कधी कधी येत. हा.
येतात. साफसफाई होते का मग बरोबर?
नाही नाही, आठ दिवसाचा एकच वेळ येते. त्याला बोललं तर तो बी म्हणजे असा बोलू नाही देत ना बरोबर.
अच्छा, तर तुमचं काय म्हणणं आहे नेमकं, या ही नाली पूर्ण बनवायची का डबल?
हो हो, बनवायचे, बनवलीच नाहीये ना, तीस वर्ष झाले इथे नालीच नाही बनवली अजून.
बनवलीच नाही. तीस वर्षापासून ही नाली नाही बनवली.
तीस वर्षापासून बनलीच नाही.
अच्छा,
हा हो, बनली पाहिजे इथे, गट्टू पण
अंडरग्राऊंड नाली बनली पाहिजे.
अंडरग्राऊंड नाली बनली पाहिजे.
गट्टू पण बसले पाहिजे. हो, गट्टू पण बसले पाहिजे.
अच्छा अच्छा, त्यावर चेंबर रोड पण नाही झाला अजून पण.
आणि रोड पण झाला पाहिजे. काहून का हे मेन रोड आहे ना दादा, हे पाहिजे इथून.
अच्छा,
हो हा हो.
तर मित्रांनो पाहू शकता या नागरिकांचं म्हणणं आहे की गेल्या तीस वर्षापासून अ, या ठिकाणी मोठे मोठे घरं तर बनले, थोडे रस्ते तर बनले, पण नाल्यांची व्यवस्था या ठिकाणी किती अ, घाण वास येत आहे असं नागरिकांचं म्हणणं आहे आणि लवकरात लवकर ही नाली बनवावी असं यांचं म्हणणं आहे, कारण की यांना अ, आणि लहान मुलांना जाय करणाऱ्या सर्वांना या ठिकाणी खूप त्रास होत आहे. आणखी आपण थोडं या भागातील परिसर पाहूया. हा.
माझं नाव निर्मला देवीदास इंदाने, वार्ड नंबर सतरा, गूरमूळे लेआउट. या नालीला अंडर नाही.
नालीला झाकण नाही आहे का? कि-, किती वर्ष झाले ताई या नालीला बनवून?
एक वर्ष झाले नाली बनवून.
अच्छा
हे नवीन झाकणं पण नाही आहे. झाकणं.
झाकण बनवायचं आहे ना, अंडरग्राऊंड पाहिजे आम्हाला नाली.
अच्छा, आणि, अ,
एक वर्ष झाली आहे नाही नाली बनलेली आहे, पाणी साचून राहते, साप निघते.
अच्छा, बोला बोला
माझं नाव विमल रमेशराव धानोरकर आहे.
जी, काय समस्या इथल्या?
मग ह्या नालीचं पाणी अजिबात समोर जात नाही अं, आणि घाण
सामोर जात नाही. मग याआधी म्हणजे काही, काही निवेदन वगैरे, काही अर्ज वगैरे नगर परिषदेला दिलं, काय म्हणाले ते?
आम्ही दिला आहे. करू बा.
मग, अ, काही आले नाही कोणी अधिकारी वगैरे, कर्मचारी वगैरे?
अजून कोणी पाहायला नाही आले, शिव पण नाही आले, कोणीच पाहायला नाही आले. नाली साफ करणेवाला ये- पंधरा दिवस एक महिन्यानंतरच येते.
अच्छा, पाणी समोर जात नाही का, एका ठिकाणी थांबून राहते का?
नाही होय.
त्यामुळे खूप, अ, म्हणजे अ,
समोर जातच नाही पाणी.
आता हे मुलं प- पडू शकते ते नालीत.
अं, नाली साफ करणारा येतच नाही.
अच्छा अच्छा
अं,
इथे बंद करून ठेवली आहे बघा, हे दाखवा.
आणि पास पाणी पूर्ण जातच नाही, किती वास येते घाण.
इथे बंद केली, इकडून आहे ती खुली आहे, कसं जाईल हे पाणी?
तुम्ही पाहू शकता या ठिकाणी नालीचे या ठिकाणी एक शेवट आलेला आहे. नाली या ठिकाणी पूर्णपणे बंद केलेली आहे. पाणी कुठेही या नालीमध्ये अ, जात नाही आहे, एका ठिकाणी पाणी थांबत आहे. नागरिकांना या ठिकाणी त्रास होत आहे.
सत्रह नंबर वार्ड से कविता सुरेश चंद्रे. यहाँ पे सत्रह नंबर वार्ड है, वहाँ पे कोई भी ऐसी अ, मुझे दिख रहा है, सभी जगह दिख रहा है कि कोई भी व्यवस्था नहीं है. हर जगह रोड अच्छे नहीं है ना, ब्रेकर मुझे ब्रेकर लगे हैं रोड पे, रोड की दुरुस्ती करना है. इस कॉलोनी को ऐसे ब- बराबर मुझे नालियाँ नहीं है, चेकर नहीं है, कंपाउंड नहीं है, गार्डन नहीं है कुछ अच्छे से. मंदिर का है यहाँ पे भाग, थोड़ा सा मंदिर की समस्या बोल रहे हैं सब लोग तो, कि यहाँ पे छोटा सा मंदिर होना चाहिए, जगह है नगर स- प- की, तो वहाँ पे थोड़ी सी मंदिर का भी बोल रहे हैं, गार्डन के लिए, मंदिर के लिए, तो थोड़ा सा रौनक आ जाएगी यहाँ पे. तो ये समय हाँ, व्यायाम की जो वहाँ पे है वो, तो वहाँ पे भी बराबर अच्छे से साफ सफाई नहीं होती है डेली, तो उसी की भी समस्या है, जिससे हमारा परिसर जो सत्रह नंबर वार्ड है बहुत ही ऐसे भयानक दिख रहा है, <laughs> उसकी दुर्दशा बहुत ही भयानक दिख रही है.
गार्डन और व्यायाम के लिए चाहिए, व्यायाम.
हाँ, इसलिए बस यही हमारे हमसे हम सब नागरिक से ये है क्या बहुत ही अच्छे से कि दिखना चाहिए गार्डन, बस. हाँ.
तर मित्रांनो, या वार्डातील लोकांच्या समस्या तुम्ही बघितल्या आहे. हा काही अ, छोटा वार्ड नाही आहे. वार्ड नंबर सतरा हा खूप मोठा आहे आणि त्यामध्ये किती किती समस्या निर्माण झालेल्या आहे आज तुम्ही अ, आमच्या चॅनलच्या माध्यमातून पाहू शकता. आणि खरोखरच नरखेडला कुठेतरी साफसफाईची गरज आहे, नाल्यांची गरज आहे, रस्त्यांची गरज आहे, लाईटची गरज आहे आणि ज्या ज्या ठिकाणी लहान मुलांना खेळणे पाहिजे त्या ठिकाणी त्यांना ग्रीन जिमची सुद्धा आवश्यक आहे आवश्यकता आहे. आणि अ, गूरमूळे लेआउट वार्ड नंबर सतरा येथील नागरिकांचं म्हणणं आहे की लवकरात लवकर त्यांच्या वार्डामध्ये नगर प्रशासनाने अ, कर्मचारी पाठवावा, साफसफाई करावी आणि ज्या नाल्या या ठिकाणी व्यवस्थित बांधलेल्या नाही त्या नाल्या पूर्णपणे अ, डबल बांधण्यात याव्या, त्यावर चेंबर लावण्यात यावे आणि त्यामध्ये जे पाणी साचत आहे अ, ते पाण्याला कुठेतरी दिशा मिळावी असं एक अ, या ठिकाणी अ, लवकरात लवकर काम करण्यात यावं असंच या नागरिकांचं म्हणणं आहे. ताई, काय नाव आहे तुमचं?
वंदना डोके.
अ, काय समस्या आहे तुमच्या वार्डातील?
ते आमच्या नाल्यामध्ये नाल्याची प्रॉब्लेम आहे.
नाल्याची प्रॉब्लेम आहे.
हं, वर्षापासून.
तीस वर्ष झालेलं आहे, आजही ही नाली तशीच आहे.
हं. हं, हं.
अ, पावसाळ्यामध्ये कसा काय त्रास होतो तुम्हाला, सांगा थोडं.
साप येतात. पाणी पूर्ण पॅक असते नाली आणि साप पण येतात.
अच्छा, पण अजूनपर्यंत नाली बनवलेली नाही.
नाही. हं.
म्हणजे गावामध्ये रस्त्यावर रस्ते बांधणे चालू आहे, नाल्यावर नाले बांधणे चालू आहे, पण वार्ड नंबर सतरा गूरमूळे लेआउट या ठिकाणी नगर प्रशासन दुर्लक्ष करत आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हां, हां. हं. हो, हो, हो.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी हे बघा नालीची व्यवस्था बघा, अतिशय या ठिकाणी किती दुर्गंध येत असेल अ, ज्या ठिकाणी अ, हे नागरिक राहत असेल. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी अ, नाली बघा एकदम रस्त्याला चिपकलेली आहे. कुठल्या या या ठिकाणी कुठलंही काम अजूनपर्यंत झालेलं नाही, म्हणून नागरिक त्रासलेले आहे. पावसाळ्यामध्ये या परिसराचा काय हाल होत असेल तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. नागरिकांचं एकच म्हणणं आहे की लवकरात लवकर या प- परिसराची स्वच्छता करण्यात यावी आणि या ठिकाणी जे नाल्या बांधलेल्या आहे, ज्याचं निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे, ते लवकरात लवकर अ, अ, पुन्हा सुरू करण्यात यावं, नालीवर चेंबर लावण्यात यावे आणि अ, पाहूया नगर प्रशासन या कामाला कुठपर्यंत घेऊन जातात. कॅमेरामॅन राहुल सह शेखर पाटील, न्यूज नरखेड.